विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या म्हणजे नेमके काय हे आज आपण समजून घेणार आहोत. क्रमवार दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2 केले असता येणारी संख्या म्हणजेच त्रिकोणी संख्या होय. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आता दोन क्रमवार संख्या घेऊया. समजा 4 याची क्रमवार पुढची संख्या येणार आहे 5, या दोघांचा गुणाकार भागिले 2, 5 चोक 20 भागिले 2 म्हणजे 10 ही त्रिकोणी संख्या आहे. आणखीन एक उदाहरण पाहूया. 3 याच्या पुढची लगतची संख्या येणार आहे 4, या दोघांचा गुणाकार भागिले 2, 3 गुणिले 4 होतात 12 भागिले 2, उत्तर येते 6. 6 ही त्रिकोणी संख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या पाहणार आहोत. 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91. विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 दरम्यान एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी स्क्रीनवर एक सोपा प्रश्न. 1 ते 50 मध्ये एकूण त्रिकोणी संख्या किती आहेत? या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये मला अवश्य कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.